हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण S Y B A Hindi दोनशे बारा या बुक्समधून उद्याच्या पेपरसाठी I am P टॉपिक्सवर येणारे प्रश्न बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. उद्या आपला हिंदीचा पेपर आहे दोनशे बारा. मी तुमच्यासाठी शॉर्ट व्हिडिओवरती प्रश्नपत्रिका अपलोड तर करणार आहेच, पण मी तुम्हाला एक I am P tips सांगते, त्यानुसार तुम्ही आणखी अभ्यास करायचा आहे. पुस्तकातून तुम्ही तुम्हाला I am P points देतच आहे, त्या व्यतिरिक्त तुम्ही यूट्यूबवरती प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस करा. दोन हजार सोळा, अठरा, बावीस, तेवीस जे तुम्हाला मिळतील ते, त्यातून तुम्ही सारखे येणारे प्रश्न निवडा, म्हणजे तुम्हाला पेपरमध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे येतील, तुमचा कोणताच प्रश्न सुटणार नाही. पेपर कोरा ठेवायचा नाही, पेपर पूर्ण व्यवस्थित लिहायचा आहे. तुम्हाला सर्वांना उद्याच्या पेपरसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. पहिला जो लेसन आहे कथनपरक साहित्य, त्याच्यावरती पहिल्या लेसनवर एक किंवा दोन प्रश्न विचारलेच जातात. तर पहिला लेसन जो आहे कथनपरक साहित्य, हा तुम्ही व्यवस्थित करून जायचा आहे. अच्छे से इस लेसन को पढ़कर जाना है. कथनपरक साहित्य के मुख्य तत्व, कथनपरक साहित्य के तत्व, ये भी I am P point से, यह यह I am P point से तो आपको यह करके जाना है. हा, तर काही विद्यार्थी हिंदी, काही विद्यार्थी मराठी असतील म्हणून मी थोडं हिंदीमध्ये पण बोलत आहे त्यांच्यासाठी. कथनपरक साहित्य के तत्व मराठी कळेल बहुतेक विद्यार्थ्यांना. कहाणी का स्वरूप, याच्यामध्ये तुम्हाला कहाणी की भाषा शैली याचा अभ्यास करायचा किंवा शैली की विशेषता आहे. सामाजिक कहाणी कफन, कफन या लेसनवरती प्रश्न येतो म्हणून हा लेसन व्यवस्थित करायचा. आता याच्यामध्ये तुम्हाला मोठे मोठेच लेसन आहे, ते तुम्हाला वाचूनच समजतील, ते तुम्हाला करावं लागेल. मी जर व्हिडिओ व्हिडिओ अपलोड केले असतील काही टॉपिक्सवरती, ते सुद्धा तुम्ही ऐकून अभ्यास करू शकता. मी केलेले आहेत हिंदीचे व्हिडिओ अपलोड, त्यातून तुम्ही अभ्यास करा, काही बुक्समधून अभ्यास करा.
कफनवरती प्रश्न येतो, त्याच्यामुळे कफन लेसनचं करायचं आहे. कोणताही प्रश्न कोणत्याही पद्धतीने येईल, किसी तरह से आपको इसका क्वेश्चन आएगा. ऐतिहासिक कहाणी ममता, तर ममतावर सुद्धा एखाद्या वेळेस प्रश्न येतो. कहाणी ममताचं वाचून जायचं. नंतर आहे मनोवैज्ञानिक कहानी पढ़ाई जैनेंद्र कुमार. इसके लेखक भी आपको ध्यान में रखना है, कौन कौन से लेखक है, कौन कौन से लेसन के, उस पर भी आपको पूछा जा सकता है. कहानी पढ़ाई, पढ़ाई में पढ़ाई या शब्दावरती तुम्हाला एखादा प्रश्न आला तर येऊ शकतो, नाही तर नाही पण. नंतर आहे औचलिक कहाणी, कहानी की कहानी की भाषा या शीर्षक, कथावस्तु इसमें नहीं आएगा. व्यंगलाप कहानी बोलाराम का जीव, इसमें हे लेसन, हा लेसन आहे I am P, याच्यात व्यवस्थित करून जायचं. त्याच्यावरती भोलारामच्या जे आहे भोलारामचं जीव का व्यंग व्यंग याच्यावरती येऊ शकतो प्रश्न की त्याचं कसं होतं त्याच्यावरती. नंतर आहे बोलारामचं तर करूनच जायचं आहे लेसन. मन्नू भंडारी, यही सच है, एखाद्या वेळेस आला तरी येईल तरी. उपन्यास का विश्लेषण हा महत्वाचा लेसन आहे, हा पण करून जायचा. याच्यात पण तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. उपन्यास स्वरूप, परिभाषा है, विशेषता ये बताइए, क्योंकि विशेष है विशेषता ये उस उपन्यास का स्वरूप, कोणतं उपन्यास शब्दावरती तुम्हाला प्रश्न तयार करून येईल, त्याच्यामुळे उपन्यास वाचून जायचं व्यवस्थित की मनाच्या भाषेत तुम्हाला याचं उत्तर लिहिता येईल. पेपर चेक करताना परफेक्ट उत्तर पाहिजे असं नसतंच, काही मनाच्या भाषेतले उत्तर पण चालतात. फक्त उत्तरपत्रिकेत लिहिलेलं हवं की काहीतरी उत्तर लिहिलं आहे त्यांनी तुम्ही, तर तुम्हाला मार्क्स नक्की मिळतात. उपन्यास के प्रकार, शब्दार्थ वाचून घ्यायचे. काही शब्दांचे तुम्हाला जर अर्थ नाही कळले तर शब्दार्थ वाचून घ्यायचे. मी तुम्हाला फक्त I am P lesson सांगते ज्याच्यावर की नक्कीच येतो. इथं पण उपन्यास साहित्य का परिचय आहे, याच्यात तुम्हाला अजून एक कॉल नाही येणार. गोदान हा शब्द लेसनवरती येऊ शकतो प्रश्न, गोदान करून जायचा व्यवस्थित. याच्यावर विचारला जातो बरेच वेळेस प्रश्न. वाक्यरचना करून कोणताही प्रश्न तुम्हाला याच्यावरती विचारला जाईल, व्यवस्थित लेसन करायचा गोदानचा. नंतर दिव्या, दिव्येवर आला तर येऊ शकतो, नाही तर नाही पण.
मेला आचल परती पण येतो एखादाच प्रश्न, नाही तर येत पण नाही. नंतर आहे रुकोगी नहीं राधिका, याच्यावरती येतो एखाद्या वेळेस प्रश्न, करून घ्यायचा हा लेसन. रुकोगी नहीं राधिका. व्यवस्थित जर हे लेसन वाचले तर तुम्हाला व्यवस्थित त्याचे उत्तर लिहिता येतील. नाटक का स्वरूप, रचना, पुस्तक काही दुसरं चालू होते एक शेवटचं, त्याच्यामुळे याच्यामध्ये येऊ शकतो स्वरूप रचना. हा लेसन करून जायचा व्यवस्थित. नाटक की परिभाषा है बताइए, ऐसा पण प्रश्न, ऐसे ही ऐसे ही क्वेश्चन आया था एक बार एग्जाम में, इसलिए यह भी मोस्ट I am P है, करना चाहिए. इस पे कौन सा भी आ सकता है, नाटक की विशेषताएं या परिभाषाएं, तो आपको ये लेसन अच्छे से करना है. उसके बाद नाटक का प्रयोजन, ऐसा भी प्रश्न आता है. उसके बाद नाटक के प्रकार, संस्कृत साहित्य में नाटक के प्रकार, हा पण लेसन तुम्हाला करायचा आहे व्यवस्थित. हरिकृष्ण प्रेमी, लक्ष्मीनारायण मिश्र हे जे शेवटचे आहेत, जयशंकर प्रसाद यांच्यावरती पण तुम्हाला, किंवा भारन भारतेंदू हरिश्चंद्र, हे सर्व वाचून लक्षात ठेवायचे यांचं माहिती तुम्हाला याच्यावरती कुठल्याही याच्यातलं एखादी येऊ शकतो, म्हणून हे करून जायचं तुम्हाला हे सर्व. नंतर आहे फंदी नाटक का विश्लेषण, याच्यामध्ये आहे हे वाचून घ्यायचं. शेवटचं जे आहे त्याच्यावरती चित्रण चरित्र वगैरे काही आला तर येऊ शकतो प्रश्न, किंवा हे शेवटचं आला तर येऊ शकतो, नाही तर नाही. कोर्ट मार्शल नाटक विश्लेषण याच्यावरती प्रश्न येतो, म्हणून हा लेसन करायचा. कोर्ट मार्शलचं महत्वाचं आहे. नंतर कोर्ट मार्शल चित्र चित्रण झाल्यानंतर हे सर्व त्याच्याच त्याच्यावरती टॉपिक आहे, ते पूर्ण करायचे. पुढचं लेसन आहे स्वरूप व एकांकी, स्वरूप और रचनातंत्र, त्याच्यात पण तुम्ही थोडं वाचून घ्यायचं. आला तर येईल प्रश्न, नाही तर नाही येणार. एकांकी प्रकार जर आला, शिल्पगत प्रकार आला तर येऊ शकतो याच्यात पण, नाही तर नाही. एकांकी व परिचय याच्यामध्ये सुद्धा उदयशंकर भट्ट यांचं वाचून जायचं. हे जे शेवटचे आहे हरिकृष्ण प्रेमी यांचं वाचून जायचं, आलं तर येऊ शकतं, नाहीतर नाही. आता याच्या पुढचं आहे औरंगजेब की आखरी रात एकांकिका विश्लेषण, हा I am P प्रश्न लेसन आहे, हा करून जायचा, याच्यावर कोणताही प्रश्न येऊ शकतो.
कधी नाही तर मग हे असं विचारतील ते की आखरी रात एकांकिका विषय तुम्हाला मनाच्या भाषेत आलंच पाहिजे. औरंगजेबवरून भरपूर त्यांनी टॉपिक्स टाकलेले आहेत, त्याच्यावर वाक्यरचना करून प्रश्न विचारतील. तर औरंगजेबचं सगळी माहिती व्यवस्थित तुम्हाला करून जायची आहे, जे ज्या आधारे तुम्ही व्यवस्थित लिहिणार, तुमचं प्रश्न सुटणार नाही. हा सुद्धा महत्त्वाचा लेसन आहे, रीढ की हड्डी एकांकिका विश्लेषण, याच्यावर सुद्धा प्रश्न येतोच, म्हणून हा लेसन सुद्धा तुम्हाला व्यवस्थित करून जायचा आहे. याच्यावर हमखास प्रश्न येतो. याच्यात तुम्हाला कोणताही प्रश्न येऊ शकतो, म्हणून तुम्ही याचे व्यवस्थित अर्थ याचं सगळं व्यवस्थित करून जायचं आहे, अर्थ माहिती सगळं, त्याच्याकडून मनाच्या भाषेत तुम्ही याचं उत्तर लिहू शकता. कोणत्याही पद्धतीने प्रश्न विचारू शकता. चरित्र चित्रण या भाषाशैली, तर हे सगळं थोडं थोडं तुम्हाला व्यवस्थित करून जायचं आहे. इथं आपलं पुस्तक संपत आहे. आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही पुस्तकातून आणि मी अपलोड केलेल्या व्हिडिओमधून अभ्यास करीत राहा. मी सांगितलेले हे I am P topics याच्यावर व्यवस्थित अभ्यास करा. मी अपलोड करेल त्याच्यावर पण तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. त्या व्यतिरिक्त तुम्ही यूट्यूबवरती प्रश्नपत्रिकेचं ॲनालिसिस करून व्यवस्थित अजून अभ्यास करा की ज्याच्यातून तुम्हाला तेच परफेक्ट प्रश्न येतील. दोन हजार सोळा, तेवीस, बावीस, अठरा जे मिळतील ते कधी कधी काही काही वर्षाचे मिळत नाही, जे असतील ते त्यातून तुम्ही त्याचाही अभ्यास करा, म्हणजे तुम-, तुमचे प्रश्न उत्तरं व्यवस्थित लिहिले जातील आणि तुम्हाला मार्क्स चांगले मिळतील. तर पुन्हा सर्वांना माझ्याकडून ह्या पेपरसाठी बेस्ट ऑफ लक आणि, अ, चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तर चला आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.